गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेनं वाट बघत होते तो dharmaveer दोन अखेर सव्वीस तारखेला प्रदर्शित झाला. गोष्ट साहेबांच्या हिंदुत्वाची अशी या चित्रपटाची टॅगलाईन आहे. dharmaveer एकला राज्याच्या कानाकोपऱ्यात प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला आणि बॉक्स ऑफिसवरती कमाल केली. त्यानंतर आता dharmaveer दोन हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. प्रवीण तरडे दिग्दर्शित या सिनेमामध्ये प्रसाद ओक आणि क्षितिज दाते हे महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहेत. प्रसाद ओकने आनंद दिघे यांची भूमिका तर क्षितिज दाते यानं एकनाथ शिंदे यांची भूमिका साकारली आहे. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडाचं कारण, आनंद दिघे यांचा मृत्यू कसा झाला हे सगळे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं मिळणार का? चित्रपटात नेमकं काय असेल याची आजही प्रेक्षकांना उत्सुकता आहे. dharmaveer आनंद दिघे यांच्या आयुष्यावरती आधारित सर्वात आधी dharmaveer एक हा चित्रपट आला. प्रेक्षकांनी तो पाहिला, पण चित्रपटाच्या शेवटी दिघे साहेबांच्या मृत्यूचं गूढ कायम राहिलं. त्यामुळे या dharmaveer दोन मध्ये साहेबांच्या मृत्यूचं गूढ उलगडणार का? चित्रपटाची नेमकी कथा कशी असेल सांगते. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. dharmaveer हे बिरुद ज्या नेत्याच्या नावापुढे लागतं तो एकमेव नेता म्हणजे आनंद दिघे. आनंद दिघे यांना मानणारा एक मोठा वर्ग आजही ठाण्यात आहे. ठाणे जिल्हा प्रमुख या पदावरती असलेले आनंद दिघे यांनी शिवसेना वाढवली, मोठी केली, खेडेगावापर्यंत शिवसेना नेली आणि शिवसेना गावागावामध्ये, आदिवासी पाड्यामध्ये वाढवण्याचं श्रेय जातं ते यांनाच. याच dharmaveer आनंद दिघे यांच्या आयुष्यावरती आधारित मे महिन्यामध्ये dharmaveer मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा आला, जो पुढे होणाऱ्या राजकीय भूकंपाची नांदी सुद्धा ठरला. मे महिन्यात सिनेमा आला, त्यानंतर जून महिन्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदारांना सोबत घेत बंड पुकारलं. त्यामुळे पुढं काय घडलं ते आता महाराष्ट्राला माहीतच आहे. पण हे बंड एकनाथ शिंदे यांनी का बरं केलं आणि कसं केलं याची सगळी उत्तरं या चित्रपट पाहिल्यानंतर नक्कीच मिळणार आहेत. साधारण गेल्या तीन ते चार वर्षात घडलेल्या राजकीय घडामोडींचा संदर्भ या चित्रपटामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे dharmaveer दोन ही दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट असली तरी सुद्धा या चित्रपटात दाखवलेल्या घटनांमुळे प्रेक्षकांचा गोंधळ होण्याची शक्यता आहे. तेव्हा चला या चित्रपटातील काही फॅक्ट्स जाणून घेऊया. पहिली फॅक्ट आहे, साधू मॉब लिचिंग घटनेनं dharmaveer दोन चित्रपटाची सुरुवात होताना दिसते. म्हणजेच काय, तर ही घटना अगदी आत्ताची आहे आणि तरी सुद्धा या सिनेमामध्ये त्या घटनेचा संदर्भ घेण्यात आला. नंबर दोन, dharmaveer दोन मध्ये आनंद दिघे यांचं सावरकर प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी एका ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल बोलताना सावरकर समझने के लिए देशभक्त होना पडेगा, किसी एक परिवार का कुत्ता नहीं, असा संवाद सुद्धा चित्रपटात ऐकायला मिळतो. नंबर तीन, जो हिंदू हित की जनबात करेगा वही देश पर राज करेगा, अशा काही डायलॉग्समुळे या चित्रपटाला फिल्मी टच देण्यात आला. नंबर चार, राज्यसभा निवडणूक, संजय शिरसाट यांना मातोश्रीवरती मिळत नसलेला प्रवेश, अशा काही गोष्टींचा उल्लेख सुद्धा या सिनेमामध्ये आढळतो. नंबर पाच, तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये मी जरी आलो तरी सुद्धा मला बाजूला सार आणि हिंदुत्वाला मिठी मार, कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकला तो भगवा रंग, असे एकनाथ शिंदे आणि दिघे साहेबांचे संवाद. त्यानंतर नंबर सहा, या चित्रपटामध्ये असलेली मुख्यमंत्र्यांची एंट्री. चित्रपटाच्या उत्तरार्धात काही मिनिटं सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिसतात. असे सगळे प्रसंग घेऊन हा चित्रपट आता तयार करण्यात आलाय. आता यामागची राजकीय पार्श्वभूमी काय आहे ते सुद्धा पाहूयात. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या महायुतीला फारसं यश मिळालेलं दिसलं नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक चुरशीची ठरणार हे एव्हाना स्पष्ट झालंय. राज्यात उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यात नेमकं कोण सरस ठरतं याविषयीची उत्सुकता आहे. लोकसभेत उद्धव सेनेला नऊ तर शिंदे सेनेला सात जागा मिळाल्या असल्या तरी सुद्धा विजयाच्या टक्केवारीमध्ये शिंदे सेना सरस ठरली आहे. मुंबई, ठाणे, कोकण या पट्ट्यामध्ये या दोन पक्षात पुढील काळात सुद्धा जोरदार सामना होताना दिसेल एवढं नक्की आहे. ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड आहे. या जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या अठरा जागा येतात. शिवसेनेतील बंडाचा सर्वाधिक फटका उद्धव ठाकरेंना या जिल्ह्यातच बसला होता. त्यामुळे या ठिकाणी विजय मिळवण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरे यांच्यापुढे असणार एवढं नक्की आहे. या जिल्ह्यामध्ये अजून सुद्धा आनंद दिघे यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. ठाणे आणि कल्याण या दोन्हीही जागांवरती एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या विजयानंतर आता विधानसभेला सुद्धा अशाच निकालांची पुनरावृत्ती व्हावी यासाठी एकनाथ शिंदे तयारीत आहेत आणि यासाठी dharmaveer दोनचा मतदारांवरती इम्पॅक्ट पडेल असं शिंदे यांना बहुधा वाटत असावं. त्यामुळेच या चित्रपटाचा संपूर्ण सार जर थोडक्यात सांगायचा झाला तर विधानसभेला अपेक्षित यश मिळावं यासाठी आनंद दिघे यांचं वलय निर्माण करण्याचा हा प्रयत्न दिसतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं, dharmaveer दोन फक्त चित्रपट की प्रपोगंडा? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.